ज्या दिवसाची शेतकरी आतुरतेने वाट बघत होते तो दिवस आज उगलेला आहे. बघा, तर आज या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यांमध्ये वीस हजार रुपये ही रक्कम जमा होणार आहे. बघा, प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आज वीस हजार रुपये पीक विमा जमा होणार आहे. बघा, आत्ताची सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. कारण बघा, दोन मिनिटापूर्वीच्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांची या ठिकाणी बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये तात्काळ हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आज तुम्हाला बघा जवळपास आठ घंट्याच्या आतमध्ये बघा आठ घंट्याच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये आजच ही वीस हजार रुपयांची रक्कम जमा होणार. परंतु बघा, एक काम तुम्हाला करायचं आहे, एक काम तुम्हाला करायचं आहे, त्याशिवाय ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. ती महत्त्वाची या ठिकाणी प्रोसेसही जाणून घ्या आणि तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे की नाही ते देखील या ठिकाणी पाहून घ्या. चला तर मग या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ज्या दिवसाचे शेतकरी वाट बघत होते बघा तो दिवस आज आलेला आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आज राज्य सरकारने नुकतीच घोषणा केली आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत वीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. बघा, आज तुम्हाला वीस हजार रुपये पीक विमा मिळणार आहे. बघा, आपण पिकांसहित या ठिकाणी यादी सांगणार आहोत की कोणत्या पिकाला किती हजार या ठिकाणी हेक्टरी मिळणार आहे. दोन हजार चौदामध्ये खरीप हंगामात शेतकऱ्यांच्या पिकांचे होणारे नुकसान भरून काढण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू करण्यात आली होती. बघा, या योजनेचा उद्देश नैसर्गिक आपत्ती, कीटक आणि रोगांमुळे होणाऱ्या शेती नुकसानीपासून शेतकऱ्याचे संरक्षण देणे हा आहे. बघा, तर मग या ठिकाणी आज आजच तुम्हाला पीक विमा मिळणार. योजनेमुळे शेतकऱ्यांची आर्थिक सुरक्षा मिळत असून त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होत आहे. बघा, एकवीसशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची मोठी मदत या ठिकाणी आज तुम्हाला मिळणार आहे. आपण यादी या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पाहून घेणार आहोत. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एकूण एकवीसशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. ही रक्कम पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केली जाणार आहे. अनेक शेतकरी या आर्थिक मदतीची अनेक दिवसांपासून प्रतीक्षा करत होते, परंतु आता या ठिकाणी शेतकऱ्याचा तो दिवस उगलेला आहे. आता ही मदत मिळाल्यामुळे त्यांच्या आर्थिक अडचणीवर मात करण्यास मदत होणार आहे. तर मग या ठिकाणी आपण सर्वात महत्त्वाचे ती एक मोठी प्रोसेस जाणून घेऊ, ती केल्याशिवाय तुम्हाला पीक विमा मिळू शकत नाही आणि जिल्हा यादी देखील आपण पाहून घेऊ.
बघा, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे काय म्हणलेले आहेत बघा, आताचीच बातमी आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की शेतकऱ्यांचे हित हेच आमच्या सरकारचे प्राथमिक कर्तव्य आहे. त्यांनी पुढे असेही सांगितले की पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम लवकरात लवकर जमा केली जाईल. विशेष म्हणजे एकतीस मार्च बघा, एकतीस मार्च दोन हजार पूर्वी म्हणजे की बघा एकतीस मार्चला आम्ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करणार होतो, परंतु तसे झाले नाही. बघा, एकतीस मार्च होऊन गेलेला खूप कालावधी झालेला आहे, परंतु शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झालेली नाही. परंतु बघा, त्यामुळे आज या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. तब्बल वीस हजार रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, कोणत्या पिकाला किती हेक्टर मिळणार ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. बघा, काही शेतकऱ्यांनी ज्वारी बाजरी असे पीक विमा भरताना लिहिलेले असेल तर बघा, ज्यांनी पीक विमा भरताना ज्वारी बाजरी असे काही पिकं लिहिलेले असतील त्यांना पाच ते सहा हजार रुपये हेक्टर पीक विमा मिळू शकतो. परंतु बघा, सोयाबीन आणि कापूस यांना पंधरा ते वीस हजार रुपये प्रति हेक्टरी या ठिकाणी विमा मिळणार आहे. कापसाला वीस ते तीस हजार रुपये प्रति हेक्टरी मिळणार आहे. सोयाबीन कापूस ही मुख्य दोन पिके ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा फॉर्म भरताना लिहिलेले असतील त्याला या ठिकाणी जास्तीची रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. बघा, प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत वीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा करण्याचा निर्णय हा राज्य सरकारच्या शेतकऱ्याच्या हितासाठी प्रतिबद्धतेचे प्रतीक आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना या ठिकाणी आर्थिक सुरक्षा आज मिळणार आहे. सरकारने केलेली बघा एकवीसशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची तरतूद शेतकऱ्यांना अत्यंत लाभदायक आज ठरणार आहे. बघा, आज शेतकऱ्यांनी आपली कागदपत्रे अद्ययावत ठेवावी आणि योजनेचा लाभ घ्यावा. बघा, ही योजना शेतकऱ्यांच्या आयुष्यासाठी नक्की सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, आपण यादी देखील पाहून घेऊ, ते महत्त्वाची प्रोसेस जाणून घेऊ की ज्या प्रोसेसमुळं या ठिकाणी तुम्हाला हा पीक विमा मिळणार आहे. बघा, तर मग या ठिकाणी जाणून घ्या शेतकरी मित्रांनो, दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस बघा या तीन वर्षाच्या कालावधीत बघा शेतकऱ्यांनी त्यांची नुकसान भरपाई मिळालेली नाही. म्हणजे की बघा दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार बावीस अशा तीन वर्षाची या ठिकाणी शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळालेली नाही. बघा, अनेक शेतकरी आपल्या पिकांचे नुकसान झाल्यावरही पुढील हंगामासाठी बियाणे, खते आणि इतर साहित्य खरेदी करण्यासाठी कर्ज घेण्यास भाग पडते. बघा, पण कर्जमाफी देखील शेतकऱ्याला मिळालं नाही. अजितदादा बघा, अजितदादामुळे या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी मिळाला नाही. खरं सांगायला काहीच नाही, जी काय पूर्ण मुसीबतची जी काय जड आहे ती आहे अजितदादा. अजितदादाचा खास विरोध आहे शेतकरी मित्रांनो की शेतकऱ्याला कर्जमाफी झाली नाही पाहिजे. अजितदादामुळं कर्जमाफी रखडलेली आहे. बघा, कित्येकांना आपल्या मुलांचे शिक्षणही थांबावे लागले. बघा, तर काहींना आरोग्य म्हणजे की बघा तीन वर्षापासून एकतर शेतकऱ्याला पीक विमाही नाही आणि कर्जमाफीही नाही. बघा तर आपण फक्त पीक विम्याबाबतच या ठिकाणी बोलणार आहोत. तर कर्जमाफी या ठिकाणी लवकर शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण खास अजितदादाचा विरोध आहे. तर तुम्हाला तीन वर्षाचा पीक विमा हा सोबतच मिळणार आहे. तर आपण या ठिकाणी यादी देखील पाहून घेऊ. तर रक्कम किती मंजूर झाली बघा, सरकारने विविध हंगामासाठी वेगवेगळी रक्कम मंजूर केली आहे. बघा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसच्या कालावधी काही भागांसाठी सुमारे दोन कोटी सत्याऐंशी लाख रुपये मंजूर केले गेले आहे. खरीपसाठी दोन हजार तेवीससाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये या ठिकाणी, आणि रब्बीसाठी दोन हजार तेवीस चोवीससाठी त्रेसष्ट कोटी रुपये, खरीप दोन हजार चोवीससाठी या ठिकाणी बघा तेवीसशे आठ कोटी रुपये हे आतापर्यंतचे सर्वाधिक नुकसान भरपाईचे प्रमाण आहे, जे दर्शवते की गेल्या काही वर्षी शेतकऱ्यांना किती मोठा अपघात सहन करावा लागला. त्यामुळे बघा शेतकरी मित्रांनो, एकूण अठ्ठावीसशे बावन्न कोटी रुपये इतकी प्रचंड रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. ही रक्कम प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाल्यावर अनेक शेतकरी कुटुंबांना या ठिकाणी भरपूर मदत या ठिकाणी मिळणार आहे. तर पैसे मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करावं बघा, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता मोठा प्रश्न आहे की ही रक्कम नेमकं कधी मिळणार आणि कशी मिळणार शेतकऱ्याला. बघा सरकारी अधिकाऱ्यांनुसार बघा ह्या महिन्याच्या अखेरपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम जमा करण्याचे नियोजन आहे. म्हणजे की ह्या महिन्याचा अखेर म्हणजे की बघा एप्रिल महिन्याचा अखेर म्हणजे की बघा आज किंवा उद्या, म्हणजे की आता हे अखेरीचा टप्पा आहे एप्रिल महिन्याचा, तर या ठिकाणी तुम्हाला रक्कम जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी कोणतेही अतिरिक्त कागदपत्रे किंवा अर्ज भरण्याची गरज नाही. बघा ज्या शेतकऱ्यांनी आधीच पीक विमा भरला आहे त्यांच्या नुकसान झाल्याचे नोंदणीकृत आहे त्यांच्या खात्यात ही रक्कम आपोआप जमा होईल. बघा शेतकऱ्यांनी आपले बँक खाते क्रमांक, आधार क्रमांक, मोबाईल नंबर यांचे तपशील अद्ययावत असल्याचे खात्री करा, जेणेकरून पैसे मिळण्यात कोणतीही अडचण येणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचे खाते चेक करायचे आहे, आधार लिंक चेक करायचे आहे, तुमचे आधार चेक करायचे आहे, अपडेट आहे की नाही. तुमच्या जर सर्व गोष्टी क्लिअर जर असतील, बघा सर्व गोष्टी क्लिअर जर असतील तर तुम्हाला या ठिकाणी निश्चितच पीक विमा मिळणार आहे. आपण सांगितल्याप्रमाणे कापूस तूर हे वाहनं जर तुम्ही लिहिलेले असतील तर तुम्हाला जास्तीची रक्कम मिळणार आहे. तर आपण जिल्हे देखील या ठिकाणी पाहून घेऊया. काय जास्त टाईम न लावता शॉर्टकटमध्ये या ठिकाणी पाहून घेऊया. कोल्हापूर जिल्हा बघा यादी जाहीर. कोल्हापूर जिल्ह्यासाठी या ठिकाणी सात कोटी एकोणसाठ लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहे. बघा आता काढणी पश्चात भरपाई अशी दोन्ही एकूण रक्कम या ठिकाणी आठ कोटी एकाहत्तर लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहे कोल्हापूर जिल्ह्यासाठी. बघा आता पुढील जिल्हा आहे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यासाठी बघा स्थानिक नैसर्गिक आपत्ती दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहे आणि पीक कापणीपूर्वक सहा लाख पूर्ण मिळून या ठिकाणी दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. आता पुढील जो का जिल्हा आहे तो म्हणजे सातारा. बघा सातारा जिल्ह्यासाठी पीक कापणीपूर्वक चाळीस कोटी दहा लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. आता सोलापूर जिल्हा, सोलापूरसाठी या ठिकाणी पंच्याण्णव लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत.
बघा, नाशिक जिल्हा अत्यंत कमी रक्कम आणि या ठिकाणी नाशिक जिल्ह्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी अत्यंत कमी रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे, तीन लाख रुपयेच आहेत. पुणे जिल्हा बघा, दोन कोटी एकोणनव्वद लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. बघा, तर ही तर यादी आपण काहीच जिल्ह्यांसाठी या ठिकाणी सांगितली, परंतु उर्वरित जिल्ह्यांचं काय? बघा, राज्यातील उर्वरित जिल्ह्यांना पीक विमा अनुदान लवकरच मंजूर होण्याची अपेक्षा आहे. मराठवाड्यातील सात जिल्ह्यांसाठी एक हजार सातशे साठ कोटी रुपये आणि विदर्भातील बघा विदर्भातील नऊ जिल्ह्यांसाठी चारशे एकोणनव्वद कोटी रुपयांचा अनुदान मंजूर झाले आहे. बघा, या जिल्ह्यांमध्ये अनुदान वाटप लवकरच सुरू होणार आहे आणि यादी देखील लवकरच जाहीर होणार आहे. जेव्हा कधी यादी जाहीर होईल तेव्हा आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे अकाउंट खाते तपासून घ्या, तर तुम्हाला कसली अडचण पीक विमा मिळण्यास येणार नाही. तर ही होती आजची अपडेट. धन्यवाद.